चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेलं आहे. चंद्रग्रहाचा मंत्र ओम सोम सोमाय नमः. कल्पना करायची आपण चंद्रप्रकाशामध्ये बसलेलो आहोत. दोन्ही हात आपले एकमेकांवर चोळून स्वाधिष्ठान चक्र नाभीच्या 4 बोटं खाली तिथे हात ठेवायचे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र डोळे सावकाश मिटून घ्यायचे आहेत. चंद्रतत्वाला सक्षम करण्याचा पौर्णिमेचा दिवस. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशा शक्तीने सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये प्रवेश केलेला आहे. या शक्तीमध्ये खूप ऊर्जा आहे, चैतन्यमय ऊर्जा जी भरभरून तुमच्या शरीरामधनं वाहत आहे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. शाकंभरी पौर्णिमेचा दिवस. आज्ञाचक्रामधनं शाकंभरी देवीला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून तिला मनापासून नमस्कार. असे मानण्यात येते की शाकंभरी देवी जी समृद्धीने समृद्धता अशी पूर्ण असलेली देवी. बघा आत्ता सगळ्या प्रकारची फळे, सगळ्या प्रकारच्या भाज्या आत्ता आपल्याला खायला मिळतात. त्या विविध भाज्या मिळून आपण जी एक भाजी तयार करतो ती भोगीची भाजी, ज्याच्यात विविध रंग आहेत, विविध प्रकारची फळं ज्याच्यामध्ये आहे लक्ष्मी तत्व, जे शाकंभरी देवीला अतिशय प्रिय आहे.
त्या लक्ष्मी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आपल्या कल्पनेमधून चंद्रग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रग्रह, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक घटना, शुभ घटनांशी संबंधित असलेली चंद्र नाडी. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय. मनातल्या मनात चंद्रग्रहाचा मंत्र म्हणायचा आहे. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. चंद्रग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. या मंत्राद्वारे आपले चंचल मन अतिशय शांत झालेले आहे. या क्षणाला आपण निर्विचार आहोत. शाकंभरी देवीचे खूप आभार मानायचे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पौर्णिमेचा सुंदर असा चंद्र, ज्या चंद्राचा संबंध आहे देवी लक्ष्मीशी. कल्पना करायची आहे या चंद्रप्रकाशाद्वारे जणू साक्षात शाकंभरी देवीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. स्वाधिष्ठान चक्र, ज्याचा संबंध आहे जलतत्वाशी, पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्यांशी, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्यांच्यामध्ये अशी शक्ती आहे, आपल्याकडनं कळत न कळत जी काही कर्म घडत आहे त्यांना धुवून टाकण्याची क्षमता या नद्यांच्या पवित्र जलामध्ये आहे. या पवित्र अमृतासमान जलाचे खूप आभार.
बीजाक्षर वम द्वारे वम वम वम. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम प्रत्येक अवयवाद्वारे शरीर शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. चंद्रतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता या चंद्रप्रकाशाद्वारे आणि पवित्र जलाद्वारे झालेली आहे. खूप आभार मानायचे चंद्रतत्वाचे, जलतत्वाचे प्रत्येक क्षणाला. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बघा, आपले मन शांत झालेले आहे. शांत मनामध्ये फक्त चांगलेच विचार येत आहेत. शांत मनाचे खूप आभार मानायचे. शाकंभरी देवीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. गुदद्वारला आत ओढून घ्यायचंय. जिथे आपल्याला ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र. आपल्या शरीराचा आधार एकदम भक्कम आहे. या देहरूपी मंदिरात आपण एकदम सुरक्षित आहोत, तृप्त आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरात असणाऱ्या अस्थि धातूला बळकटी मिळालेली आहे.
पृथ्वी तत्वरूपी अस्थि धातू त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. या पवित्र धरणी मातेचे आपल्यावर भरपूर उपकार आहेत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम लम लम. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येक ग्रंथीला आपण चालना दिलेली आहे. आपल्या शरीराचा पाया अतिशय भक्कम आहे. दोन्ही पायांमधला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवापर्यंत लंबरूपी ऊर्जा भरभरून पोहोचत आहे. आज्ञाचक्रामधनं आपल्या दोन्ही पावलांना बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही पावले त्यांच्यावर कल्पनेमधून ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. या पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे. दिवसेंदिवस आपल्या शरीराची कार्यक्षमता वाढत आहे. या वैश्विक शक्तीवर आपला पूर्ण विश्वास. चंद्रग्रहाला आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रप्रकाशामध्ये आपल्या दोन्ही पावलांना बघा. चंद्रग्रहाचे भरभरून आशीर्वाद मूलाधार चक्राला मिळत आहे. कुंडलिनी जागृतीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे.
प्रत्येक क्षणाला या चक्राची अधिदेवता जी पृथ्वी तत्व स्वरूपात आहे, गणपती बाप्पा यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामधील संकटांची तीव्रता कमी कमी होत आहे. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे, चंद्रग्रहाचे. ओम सोम सोमाय नमः. ओम गम गणपतये नमः. लम लम. आपण एक आनंदी आत्मा आहोत. आत्तापर्यंत आपल्याला ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्या कदाचित कोणाला मिळाल्या पण नसतील. आपण खूप सुखी आहोत. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. त्याला साक्षीदार आहेत पौर्णिमेचा सुंदर असा चंद्र, या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, चंद्रग्रह, पृथ्वीग्रह, सूर्यग्रह. खूप आभार मानायचे ह्या दिव्य शक्तींचे प्रत्येक क्षणाला. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्र, नाभीच्या चार बोटवरती तुमचे दोन्ही हात ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नितत्व ज्यांच्याद्वारे आपल्याला प्राप्त होत आहे, त्या सूर्यग्रहाला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. ईश्वरी तत्व असलेला सूर्यग्रह, डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम ह्रूम सूर्याय नमः. पौष महिना सूर्य नमस्कार आपण घालत आहोत. सकाळी उठून आपण सूर्याला अर्घ्य देत आहोत. प्रत्येक क्षणाला सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे.
सक्षम अग्नी तत्वाद्वारे सक्षम पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे प्रत्येक क्षणाला. बीजाक्षर रमद्वारे रम रम रम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. चंद्रप्रकाशामध्ये आपल्या अन्नमय कोशाला बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर असा पांढरा प्रकाश आपल्या अन्नमय कोशावर पडलेला आहे. ओम सोम सोमाय नमः. चंद्रग्रहाचे, सूर्यग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या वैश्विक शक्तीद्वारे. त्याद्वारे आपल्याला ह्या आयुष्यामध्ये यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्याची प्राप्ती झालेली आहे. खूप आभार मानायचे शाकंभरी देवींचे प्रत्येक क्षणाला. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. क्षुधा म्हणजे आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत ते विचारपूर्वक करत आहोत. त्याद्वारे लक्ष्मी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. श्री महालक्ष्मी देवींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवतत्व म्हणजे वैश्विक शक्ती. या शिवतत्वाचा आपण ध्यास घेतलेला आहे. जिथे शिव आहे तिथे आहे त्यांची शक्ती म्हणजे देवी पार्वती यांचे भरभरून आशीर्वाद. आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. आपल्या हातातनं वाहणाऱ्या वैश्विक शक्तीकडे लक्ष द्या. पौर्णिमेचा सुंदर असा चंद्रप्रकाश छातीच्या मध्यस्थानी पडलेला आहे. चंद्रप्रकाश आणि शिवशक्तीचा जवळचा संबंध. जिथे शिव तिथे आहे चंद्रप्रकाश. साक्षात चंद्रकोर शंकरदेवांनी त्यांच्या मस्तकावर धारण केलेली आहे. या चंद्रप्रकाशाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. शिवतत्वाशी आपण दिवसेंदिवस एकरूप होत आहोत. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे यमद्वारे. यम यम यम.
सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहे. विविध प्रकारचे वायू त्यांना आपण सक्षम करत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. दुसऱ्यांबद्दल सतत चांगले विचार, त्याद्वारे शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम हृदयाचे खूप आभार मानायचे. अंतरंगामध्ये उठणाऱ्या चांगल्या भावनांचे खूप आभार मानायचे. आत्तापर्यंत आपण खूप विचार करून आपल्या हृदयाला त्रास दिलेला आहे. याच्या पुढे आपण सतत आनंदी राहत आहोत. भरभरून या शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचेत आपल्या चांगल्या हृदयाचे, चांगल्या भावनांचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर म्हणजे कंठाच्या मध्यस्थानी ठेवा. शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे त्या ठिकाणी भरभरून आहे आकाश तत्व. आकाश तत्वरूपी आपले चांगलेच विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये आपल्या स्वतःला बघण्याचा प्रयत्न करा. आपण एक पवित्र आत्मा आहोत. या जगामध्ये आपण काहीही घेऊन आलेलो नाहीये, जाताना पण काहीही घेऊन जाणार नाहीये. घेऊन जाणार आहोत फक्त चांगले आशीर्वाद. आपल्याद्वारे सगळ्यांच्या कल्याणाचा विचार आपण करत आहोत. आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता देवी सरस्वतींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेले आहेत. सक्षम आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम.
चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. शाकंभरी देवींचे खूप आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. जेव्हा आपण सतत चांगले विचार करत असतो त्याद्वारे लक्ष्मी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे. प्रत्येक क्षणाला एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. आपल्या दोन्ही हातांनी फक्त चांगलीच कर्म घडत आहेत. या चांगल्या कर्मांचे खूप आभार मानायचे. दोन्ही सक्षम हातांचे खूप खूप आभार मानायचे. आपल्यासारखे सक्षम हात कदाचित कोणाला मिळाले नसतील. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप खूप आभार. हमद्वारे हम. ओम सोम सोमाय नमः. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, श्री स्वामी समर्थ, श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती महाराज, शंकर महाराज यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम सोम सोमाय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाला चंद्रप्रकाशात बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील सगळ्या चांगल्या शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे सगळ्या चांगल्या शक्तींचे ओमद्वारे. सक्षम सहस्त्रहार चक्राचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. चंद्रग्रहाचे खूप खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. महालक्ष्मी देवींचे आपल्याला.